गनिमी कावा आपल्याला महाराजांनी शिकवला, तर गनिमी काव्याचं एक थोडक्यात उदाहरण मी देईल. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. राज्याभिषेक सोहळा साल माहिती का? 6 जून 1674. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. सोहळा झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी हंबीरराव मोहितेंना बोलावणं पाडलं. हंबीरराव आले, सांगितलं महाराजांनी, हंबीरराव खूप खर्च झालाय, वसुली केली पाहिजे. खरं तर या जगामध्ये वसुली फक्त मराठ्यांनी करावी. सुरत दोनदा लुटली आणि बुऱ्हाणपूर देखील संभाजी महाराजांनी लुटली. तर हंबीररावांनी सांगितलं, सांगा महाराज योजना काय आहे? बहिर्जी नाईक आले, योजना आखली गेली. विचारलं कुठं धन दौलत जास्त आहे? श्रीगोंद्यातील पेडगाव येथील बहादूरगड आहे, आता त्याला आपण धर्मवीरगड म्हणतो. या बहादूरगडावर मुघलांचा सरदार होता बहादूर खान आणि तिथं बक्कळ सोनं होतं. योजना ठरली, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीररावांना सांगितलं, राव लढाई करायची, पण लढाई अशी करायची की लढाईमध्ये एकाही सैन्याचा रक्ताचा थेंब सुद्धा पडला नाही पाहिजे. हंबीररावांना काय समजना, लढाई करायची कशी, रक्ताचा थेंबही न सांडता लढाई करायची कशी. त्यावेळेस विचारलं गेलं की बहादूर गडावरती सैन्य किती आहे? तर बहादूर गडावरती सैन्य होतं 3 लाखाचं. शिवाजी महाराजांनी सांगितलं आपल्याकडे सैन्य किती आहे? हंबीररावांनी सांगितलं की माझ्याकडे 60,000ची फौज आहे आणि रायगडावर रिझर्व्ह म्हणून 40,000ची फौज आहे, राखीव फौज. बाकीची फौज आपली शेती करायला गेली. मग त्यावेळी ठरलं 60 आणि 40 आपली फौज झाली 1 लाख, समोरून फौज आहे 3 लाख. हंबीरराव बहादूर गडावरती चालून जायचं. 60,000 फौज घेऊन हंबीरराव बहादूरगडाच्या समोरच्या दरवाजावरती चालून जायचं आणि 40,000ची उरलेली फौज घेऊन कुरकुंभ दरवाजाच्या साईडने कुरकुंभ गावामध्ये हंबीरराव तुम्ही तिथे तळ ठोकून बसायचं. योजना ठरली. मराठे बहादूरगडावरती चालून गेले. बहादूर खान असा निवांत बसला होता आणि त्याला बातमी कळाली, हुजूर हुजूर मराठे आ गए, मराठे आ गए. आणि दिवसा, कारण मराठ्यांनी कधी दिवसा लढाया केल्या नाही, फार कमी केल्या. मराठे आ गए, किले पे कितना फौज है? 3 लाख हुजूर. फिर वो 4 लाख होंगे. दिन में आए हैं, खुले मैदान में आए, जरूर वो 4 लाख होंगे. किल्ल्यावरचे गेटमन, वॉचमन सगळ्यांना बोलावणं धाडलं, सगळ्यांना गोळं केलं आणि बहादूर खान मराठ्यांना अडवायला समोरून आला. बहादूर खान समोरून आला, मराठे इकडून गेले. एकच आवाज उठला, हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तलवारी काढल्या, आता घनघोर युद्ध होणार, आता तुंबळ हाणामारी होणार, कत्तली पडणार. अशातच मराठ्यांनी रिव्हर्स गेअर टाकला, भागो. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे गायब. बहादूर खानाला काही समजेना झालं. बहादूर खान वैतागून परत त्या बहादूरगडाकडे निघाला. जसा बहादूर खान बहादूरगडाच्या जवळ आला, तसं मराठे पुन्हा एकदा मागून चालून आले. पुन्हा आवाज झाला, हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुन्हा तलवारी काढल्या, आता कत्तली होणार, वार होणार, युद्ध होणार. अशातच मराठ्यांनी पुन्हा रिव्हर्स गेअर टाकला, भागो. मराठे पुन्हा माघारी. पुन्हा मराठे पुढं पुढं, बहादूर खान माग. मराठे पुढं, बहादूर खान माग. मराठे गायब. या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. यांनी चालवलंय काय म्हणला. पुन्हा तो वैतागलेल्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा बहादूर गडाकडे वळाला. जसा बहादूर गडाकडे वळाला, पुन्हा एकदा मराठे. पुन्हा तेच झालं, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पुन्हा एकदा मराठे तिथून पळायला लागले. यावेळी मात्र बहादूर खानाच्या सोबत एक सरदार होता. त्याने सांगितलं की सरदार, हुजूर बहुत भगाया इन्होंने, अभी छोड़ने का नहीं, अभी भागो, इनके पीछे जाने का, जिथपर्यंत जातील तिथपर्यंत जाऊ आणि मराठ्यांचा फडशा पाडू. पण दादांनो, वाघ, वारा आणि मराठे हे कधी कोणाला सापडले नाहीत. जसा पुण्याच्या जवळ आला, तसे मराठे त्या वाडे बोल्हाईच्या जंगलामध्ये पसार झाले आणि बहादूर खानाचं 3 लाखाचं सैन्य हे तिथून पुन्हा एकदा हताश होऊन बहादूर गडाकडे वळालं. बहादूर खान जसा बहादूर गडाच्या जवळ आला, समोर पाहतोय तो फक्त धूरच दिसायला लागला. मग झालं हो नेमकं काय होत? जसा बहादूर खान बहादूर गडाच्या पासून दूर गेला, या 60,000 मावळ्यांच्या पाठीमागे त्यांचा पाठलाग करत गेला, तसा हंबीररावांनी 40,000ची फौज घेऊन पाठीमागच्या दरवाजातून हंबीरराव त्या गडामध्ये घुसले. गेटवर कोण? वॉचमन, गेटमन झापड्या देऊन सुजवले, सगळं सोनं घेतलं आणि गायब झाले.
बहादूर खानाला नंतर कळालं की ही मराठ्यांची अशी युक्ती होती. आईला म्हणला, असं फसवलं होय. ही जगातील एकमेव रक्ताचा थेंबही न सांडता झालेली लढाई, याला म्हणायचं गनिमी कावा. आपण सांगतो की सह्याद्रीचा.